मित्रांनो, मुंबईच्या जवळ हे असं एकच स्टेशन आहे जिथून तुम्ही पाच मिनिटात ह्या पर्यटन स्थळाला जाऊ शकता, खासकर Mansoon मध्ये. मस्त ठिकाण आहे आणि ते स्टेशन आहे Palasdari. त्या Palasdari स्टेशनवर आहे मी आता उभा. आता पाच मिनिटावर आपण जाणार आहे. तिथं धरण आहे, तिथं मस्त नजारा दिसतो इथून खंडाळा घाटाचा आणि Karjat चा. Karjat मध्येच आहे, Karjat वरून थोडं पुढं एक स्टेशन, त्यामुळे एकच लोकल आहे ते खोपोली. तर आपण पुढे जाऊन मी तुम्हाला दाखवतो कसं आहे ते धरण. आणि समोर तो डोंगर दिसतो ना, तो खंडाळ्याचा घाट तिथून चालू होतो. Palasdari स्टेशनचा बोर्ड आहे आणि आपल्याला आता पुढे जायचं आहे. तुम्हाला आजूबाजूचा नजारा पण दाखवतो. हे बघा, हे बघा, पूर्ण हिरवगार आहे, म्हणून हे ठिकाण खूप चांगलं आहे. आणि स्टेशनच्या जवळच आहे, पाच मिनटात तुम्ही जाऊ शकता. फक्त लोकलचा टाईम बघत जा इथे येताना, कारण की लोकल खूप कमी आहे. आता वाजलेत दोन आणि तीन चाळीसची लोकल तिकडून येते. अजून एक एक लोकल येईल, जी गेलेली ती परत येईल, पण तुम्हाला थोडासा इथं टाईम स्पेंड करायचा ना, त्यामुळं वेळ लागेल थोडासा, म्हणजे एक तास तरी तुम्ही थांबाल. मस्त ठिकाण आहे, सुरक्षित आहे. तुम्ही याल ना मग तुम्हाला समजा सर्व काही हिरवगार डोंगर आहे. तिकडे एक गाव आहे आणि इकडं पण ह्या साईडला पण पुढं गाव आहेत, पण आपल्याला तिकडं जायचं नाही. दाखवण्यासारखं तिकडं काही नाही आहे, इकडंच सगळं काही. धरण आहे, मस्त धरण आहे. ती जी लाईन दिसते ना ती खंडाळा घाटात जाते, पुण्याकडे जाते. आणि खालची लाईन आहे ना खोपोलीला जाते. दोन फाटे फुटतात, कारण Karjat जंक्शन आहे, तिथून दोन फाटे फुटतात. आपल्याला इकडं जायचं आता वरती, समोरच एकदम स्टेशनच्या समोर. म्हणून हे ठिकाण मला खूप आवडतं आणि मी खोपोलीला येत राहतो ना, त्यामुळे इकडं एकदा तरी येतो वर्षातून. आणि इकडून गावाला रोड जातो. इथं खाली तिथं एक मंदिर, गावदेवी मंदिर आहे माझ्या मते. हा इकडून इकडून रोड जातो. प्रॉब्लेम काय झाला माहिती का, इकडे यावेळेस पाऊसच नाही बिलकुल, म्हणजे जेवढा पडला तेवढा कमी. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं ना, मी जंगलातून खाली आलो आणि पाऊस सुरू झाला. दोन तीन दिवस राहिला पाऊस, पण त्यानंतर परत कमी झाला. आणि इकडे आता येताना थोडासा रिमझिम पाऊस होता Karjat पर्यंत, पण आता बिलकुल नाही. आणि त्यामुळं उल्हास नदी पण खूप कमी आहे, म्हणजे पाणी खूप कमी आहे.
तेव्हा इथे ते समोर बोललो ना, ते मंदिर आहे खाली, तर आता पूल बनवलं वाटतं नवीन. आणि ह्या धरणाचं पाणी इथून निघून मग इकडून असं वाहत तिकडं त्या साईडला उल्हास नदी आहे, तिकडं ते वाहत जातं. उल्हास नदी जवळच आहे तिकडं त्या साईडला. किती मस्त ठिकाण आहे. आणि स्टेशनच्या जवळ ते समोर गाव आहे, तिथे एक मठ पण आहे स्वामी समर्थांचा, तिकडे जाऊन बघू आपण. पहिले इकडे जाऊ, इकडे गावातलीच लोक आहेत वाटतं. हे बघा, हे ते धरण आहे. एका साईडला lake, ह्या लेकमधलं पाणी पिण्याच्या लायकीचं नाही, इथले लोक वापरत नाही, कपडे धुण्यासाठी वगैरे वापरतात. आता एवढा थोडासा भरलेला आहे, एवढं पण खाली नाही, कारण पाऊस पडलेला आहे. रायगड जिल्ह्यामध्ये पडलेला आहे आणि हे रायगड जिल्ह्यामध्ये येतं ना, तर थोडंफार रायगड जिल्ह्यामध्ये पाऊस पडलेला आहे. आणि तिकडे तो आहे ना जुना पुणे मुंबई रोड आहे आणि ह्या साईडला कुठेतरी तो waterfall आहे, तिकडं पाणी पडण्याचा आवाज येतो आहे. इकडून ते बाहेर निघते ह्या साईडने, हे बघा या साईडने कुठून तरी ते बाहेर निघतं आणि तिकडे जातं ते. आणि इथून फार पूर्वी ते खोलत असतील. आता धरणाचे गेट वगैरे असतं ना तसं, हे बघा इकडे बघितलं का, इथून ते पाणी त्या साईडला जातं. हे काहीतरी होतं, दोरी वगैरे असेल याला, ते फिरवत असतील आणि मग ते गेट ओपन करत असतील. हे बघा इथे दिसतं का हँडल, ते खोलत असतील असं इथे. इकडे येते पाणी असं वर येते, वर इथून खालून प्रेशरनी वर येते आणि ते खाली पडत आहे. त्यात अजून एक गोष्ट, इथे ह्याच्यामध्ये फिश वगैरे असतील, पण कधी पकडताना त्या साईडला दिसतात आहे काही मला लोक, माझ्या मते ते फिश पकडायला आलेत तिकडे. आणि काही यंग लोक इथं फिरायला येतात, कारण मस्त वातावरण इथे. हे बघा तो Karjat चा भाग आहे आणि तिकडे त्या डोंगराला बघ खदान आहे, खदानीचा भाग आहे. त्या तिकडं तिकडचा पण एक व्हिडिओ बनवायला पाहिजे ना, तिकडे कधी गेलो नाही, पण इकडे गाव आहे, गाव आहे, दुसरं काय नाही. आता इथला पाठीमागचा नजारा बघा किती मस्त आहे, मस्त हवा खा, मस्त इथे येऊन. पण या धरणामध्ये पोहण्याचा प्रयत्न करू नका, नाहीतर खूप डेंजरस आहे ते, कारण या पाण्याचं किती खोल आहे मला माहीत नाही. आणि इथं कोणी पोहत नाही, कधीच पोहताना मी बघितलं नाही. जेवढ्या वेळ मी इथं आलो ना, इथं कोणीच पोहत नाही, इथले गावातले लोकं मग पोहत नाही, त्यामुळे इथं पोहायला वगैरे जाऊ नका. फक्त बघा, आनंद घ्या, पावसाचा आनंद घ्या आणि जा घरी. उगाचच जीव धोक्यात टाकण्यात काही म्हणजे अकलेची गोष्ट नाही ती, त्यामुळं तसं काही करू नका.
हे बघा, इंजिनच भरपूर येतात तिथे. तेव्हा अजून एक इंजिन आलं, तीन इंजिन आहेत, तीन. आता आपण ह्या टोकाला आलो. इकडं थोडा धबधब्यासारखा आवाज येतोय, तो व्हाळ आहे ॲक्च्युली. इथून धरणातून खाली पाणी जातं ना, तर तिथं व्हाळसारखं बनलेलं आहे. आणि इथली लोकं इथं कपडे वगैरे धुत असतात. तेव्हा इथे ते बघितलं का, ते धरणासारखं आहे. जाळी बिळी पण लावतात ते कधी कधी, बघितलं? हां, प्रेशरनी पाणी येतं. रॉक फॉर्मेशन ब बनलेलं आहे इथे मस्तपैकी. पण एवढं नाही पाणी, एवढं पण नाही. हे बघा इकडं खाली तुम्हाला काही पाणी वगैरे दिसणार नाही जास्त, रॉक्स हे सगळे दिसतात आहे. एवढं पाणी नाही, आज पाऊसच नाही ना. इकडं काही लोक आलेले आहेत, फोटोज वगैरे काढतात आहेत ते. आणि तिकडे गावातली काही लोक कपडे धुण्यासाठी आलेले आहेत, तिथे कपडे धुतात ते. तेव्हा गाई बैल चरण्यासाठी पण. मुंबईच्या एवढ्या जवळ एवढं चांगलं दृश्य तुम्हाला दिसतं. हे बघा तिकडे त्या साईडला बघा कसं दिसतंय. त्या साईडला पण आम्ही काय बोलतो वरची वाडी कोकणामध्ये, हे पण कोकणच आहे, रायगड जिल्हा आहे. ती वरची वाडी, तिथे वरती गाव आहे, असं डोंगरावरती गाव आहे त्या साईडला. तिकडं घर आहेत थोडीफार. हे बघा पाण्यामध्ये आलो, माझ्या चपलेची वाट लागणार आहे कारण पावसाची चप्पल नाही ती. इथं जाळं लावलंय बघा, थर्माकोल दिसतो का तिथे, तिथे जाळं लावलंय, त्यामुळं अशा ठिकाणी पोहण्यासाठी जायचं नाही, पाय वगैरे अडकू शकतात, बोट अडकू शकतं, कपडे अडकू शकतात. हे जाळे भरपूर लावलेले आहे इथं. आता आपण या साईडला जाऊ, थोडं गावामध्ये जाऊन बघू, कारण ह्या साईडला मी कधी आलेलोच नाही आहे, पहिल्यांदा चाललो आहे तिकडे. मला फक्त या बैलांची भीती वाटते आहे, एखादा आला अंगावर. आमचे गावाचे बैल खूप खतरनाक आहेत. इकडूनच लोक जातात, बघू पुढे जाऊन. मी पण पहिल्यांदा, तुम्हाला मग काहीच माहीत नाही. हे बघा राईटला आलं की समोरच रंगीबेरंगी कळस दिसतो, तिकडे जाऊन बघू. आपल्याला पुढे गेल्यावर कळेल कुठं जायचं नक्की. छोटंसंच गाव आहे, जास्त मोठं नाही, दहा वीस घरं असतील. त्या साईडला बेंच बनवलेले आहेत पण तळ्याच्या काठी. मला माहीत होतं काही ना काहीतरी असेल तिकडे, मी पहिल्यांदा येतोय म्हणून मला माहीत नव्हतं. हे बघा कोकणासारखीच घर आहे, हे वाडा आहे वाटतं बैलांचा, लाकडासाठी आणि बैलांसाठी असं वाडा बनवतात कोकणामध्ये, पूर्ण कोकणामध्ये. रायगड असू दे, रत्नागिरी असू दे.
या बांबूचे झाडं, बांबू आहे, ग्रीन बांबू. आणि गावाची शेणाची स्मेल येते. हे बघा, वाशांपासून बनवलेला वाडा. इकडं पण काहीतरी बकऱ्या वगैरे काहीतरी ठेवत असतील ते. आता पुढे जाऊन बघू. ह्या दोन्हीकडे बनवले आहेत तसे वाडे. शेणाची स्मेल येते जी गावाची आठवण देते. या साईडला पूर्ण किती मस्त आहे, छोटंसं गाव पण मस्त आहे. आता इकडे जाऊन बघू, लहान मुलं बसलेली आहेत तिथं आणि कोणीतरी मासे पकडत आहे. हे बघा, या मुलाने एक मासा पकडला. एक मिनिट, एक मिनिट. बघा, कुठला आहे हा मासा? बघा, छोटासा आहे पण पकडला मस्तपैकी. आता काय करणार, जाऊ देणार आहे ना?
नाही, असंच ठेवून.
खाणार? <laughs> खाणार? हां घे, मस्त. इकडे दोन मुलं अजून मासे पकडतात आहे. तुम्ही काय बोलता, मावरा का मासा?
मासे.
हा का,
माने गलती थोडीच.
अरे ती सुटत नाही.
तुला सापडलं का?
नाही, आता चालू
<laughs> का लावलेलं आहे गळाला?
गांडूळ.
गांडूळ लावलंय. हा, ह्याला एक भेटला. या माशाचं नाव माहिती आहे? हा आफ्रिकन मासा वाटतं आपल्या इथे.
फंटूस, फंटूस, फंटूस नाव त्याचं, आमच्या इकडे म्हणतात त्याला फंटूस.
हा हा, ह्याने एक मासा पकडला, ह्याला फंटूश बोलतात ह्याला. हे पण हा आफ्रिकन मासा आहे जो सगळीकडे पसरलेला आहे. बघ काठे बघा त्याच्या वरती, पंखाला आतला लागेल ना. मस्त आहे पण खात नसेल तर द्या सोडून, आहे का नाही? कशाला मारता, आहे का नाही? बरोबर का नाही? मधून रस्ता आणि दोन्ही साईडला गवत. आणि इकडे पुढे त्या मुलाने सांगितलं की waterfall आहे, तर आपल्याला तिकडे जाऊन बघायला लागेल. हे झाड सुकलं बघा, <laughs> एवढा पाऊस असून सुद्धा, म्हणजे इकडे पाऊस पडतो तरी पण सुकलं, मेलं वाटतं. हा, इकडे पण या साईडला पण काही लोक मासे पकडतात, लहान मुलं आहेत ती, आणि ते मासेच पकडतात हे बा इकडे पूर्ण तळ्याच्या बाजूला. आणि आता पुणे मुंबई हायवेला इथं आलेलो आहे आपण. आणि इकडे रिसॉर्ट वगैरे असतील, आहे तिक इकडे रिसॉर्ट बघावं लागेल. पळसदरीला गर्दी खूप कमी असते का, आणि मस्त नजारे वगैरे दिसतात, त्यामुळं मला आवडतं Palasdari. गर्दी नसते इथं. इथे लहान मुलासाठी खेळण्यासाठी काहीतरी बनवलेलं आहे, बालवाडी वगैरे, नर्सरी वगैरे, प्रीस्कूल असेल कदाचित. इथे गावांमध्ये पण प्रीस्कूल आहे, चांगली गोष्ट.
दोन पदरी रोड आहे, दोन पदरी. ह्या गाड्या सगळ्या तिकडून येतात. तर भाजी विकणाऱ्या मावशीने सांगितले इथं हे गाड्या लागल्यात ना, तिथं पुढं waterfall आहे. हे वा, मगाशी आपण तिथं उभं होतो त्या धरणावरती, आता इकडं फिरून इकडं आलेले. आणि इकडून हा रोड Karjat ला जातो. दरेकर वडापाव तुम्हाला एक देतो साईन, तिथून आत घुसायचं आहे. इथे या रोडने जाऊन बघतो की आतमध्ये काय आहे. आवाज तर येतोय मला लोकांचा, पुढे जाऊन बघायला लागेल. आवाज येतोय. माझा प्लॅन नव्हता पण शेवटी आलोच. प्लॅन बिलकुल नव्हता इकडे यायचा, पण लोकं म्हटली की हाय waterfall म्हणून मी आलो. तो मुलगा बोलला म्हणून आहे असेल waterfall. इथं छोटासा धबधबा आहे, अगोदरच लागला. मस्त ठिकाण आहे यार, पहिल्यांदा आलो ना. हा, लोकांच्या गाड्या इथं लावलेल्या आहेत. गाड्या असल्या तर इथंच लावा. इथं लहान मुलं खेळतात. हे ते ठिकाण आहे, बघितलं. पाण्याचा जोर नाही एवढा आज, कारण पाऊस नाही म्हणून. मी रेनकोट बाहेर काढून घातला होता, परत काढला. मस्त आहे ते वासरू बघा किती सुंदर आहे तिकडे त्या साईडला. नाही नाही, स्मशानभूमी, स्मशानभूमीच्या पुढंच येते.
मित्रांनो, हा जो व्हाळ आहे ना, या व्हाळच्या बाजूनेच तुम्हाला चालत जायचं आहे सरळ. इथून धबधबा काही लांब नाही, फक्त दहा ते पंधरा मिनटावरच आहे. आणि हे चांगलं ठिकाण आहे जिथं तुम्ही खूप इझिली वॉटरफॉलपर्यंत पोचू शकता. फक्त जास्त पाऊस असला ना तर इकडे येत नका जाऊ, कारण की पाऊस असल्यानंतर नंतर पाण्याला तेवढा फोर्ससुद्धा असेल, तर अशा वेळेस ये येत नका जाऊ, कारण की पुढे थोडा रस्ता नॅरो होतो, दोन्हीकडे झाडी आणि थोडीशी टेकडीसारखं आहे, तर अशा वेळेस येणं जरा खतरनाक आहे, तर त्यावेळेस येऊ नका. मी ज्यावेळेस गेलो होतो त्यावेळेस पाऊस कमी होता, त्यामुळं हरकत नव्हती. पण मस्त ठिकाण आहे, सेम माझ्या गावासारखं वातावरण आहे. माझ्या गावालासुद्धा असाच वाळ नदी आहे. एक जी पावसाळी नदी असते ती आमच्या सातबाऱ्यामध्ये येते, तिथलासुद्धा मी व्हिडिओ बनवला होता आणि अपलोड केला होता. माझ्या जुन्या व्हिडिओमध्ये तो आहे, तुम्हाला पाहिजे असेल तर मी खाली लिंक करून ठेवतो. ओके, तर तो नक्की बघा. या वाळाच्या बाजूने जाणारा रस्ता नागमोडी आहे, बाजूला डोंगरावर एकदम घनदाट दाट झाडी आहे, त्यामुळं फिरायला खूप मजा येते. पण पायवाट सुरक्षित आहे, आरामशीर तुम्ही चालत जाऊ शकता. फक्त ते वरती झाडीमध्ये वगैरे जाण्याचा प्रयत्न करू नका. आणि इथलं पाणीसुद्धा तुम्ही बघू शकता स्वच्छ आहे, कारण की ते डोंगरामधून खाली वाहत येतं. एवढे मासे वगैरे मला दिसले नाही, पण पाणी स्वच्छ होतं. मी ज्यावेळेस तिथे पोचलो तिथं ऑलरेडी काही लोकं पोचली होती आणि एवढी गर्दी नव्हती, पण थोड्याफार प्रमाणात लोकं होती. हे काही यूट्यूबर्स आणि रील मेकर्स तिथं ऑलरेडी आले होते आणि ते यूट्यूब व्हिडिओ आणि रील्स बनवत होते. हे काका बाजूला बसले ते ठाण्याचे आहेत, ते मला तिथंच भेटले आणि ते तिथं त्यांना धबधब्यापर्यंत जायचं नव्हतं, त्यामुळे ते तिथं वाट बघत बसले होते. त्यांचे फॅमिलीची लोकं थोडं पुढे गेले होते. आणि काही वेळाने ही मुलं आली, त्या वरच्या वाडीतून आली वाटतं. त्यांच्यातला एक मुलगा इंजर्ड झाला होता वाटतं, म्हणून त्या पायाला पिशवी बांधली होती आणि त्याला ते खांद्यावर उचलून आणत होते. एका मुलाकडे स्पीकर होता आणि त्यावर तो गाणी वाजवत होता आणि सगळे लोकं मग ते आल्यानंतर नाचायला लागले. खूप एन्जॉय करत होते ते मस्तपैकी. असे तुमच्याकडं एन्जॉय करणारे मित्र असतील तर तुम्हाला कुठेही फिरायला जायला मजा वाटते, मस्त तुम्ही एन्जॉय करता. मी जेव्हा धबधब्याजवळ पोचलो त्यावेळेस काही येणाऱ्या लोकांनी मला सांगितलं फक्त पाच मिनटावर धबधबा आहे आणि थोडाफार आवाज पण येत होता. रस्त्याच्या दोन्ही बाजूला दाट झाडी होती आणि पुढे गेल्यानंतर मग थोडंसं झरा वगैरे दिसला. आता आपण धबधब्याच्या खूप जवळ आहोत. मस्त, किती मस्त दृश्य आहे. आणि हा धबधबा आहे तो जो एवढा मोठा नाही, कारण की पाऊस झालेला नाही एवढ्या प्रमाणात. आणि तुम्ही बघू शकता एवढं पाणी वगैरे इथं नाही. हा जो डॉगी आहे त्याचं नाव प्लुटो आहे. तो एका फॅमिलीबरोबर आला होता आणि त्याचे मालक जेव्हा धबधब्याकडे चालले होते त्यावेळेस तो खूप ओरडत होता. मी व्हॉइस ओव्हर देतोय म्हणून तुम्हाला कळणार नाही, पण तो खूप काळजी करत होता, कारण की ते लांब चालले होते धबधब्याकडे. तिकडे लांब उभा राहूनच तो ओरडत होता. तेव्हा तिकडे तो उभा आहे आणि तो ओरडतोय. त्याचे मालक तिथे आहेत, पण घरातले काही मेंबर्स पुढे गेल्यामुळे तो ओरडत होता. काही वेळाने ती मुलं जी मागं राहिली होती ती परत इथे पोचली आणि ते परत इथे डान्स करू लागली. इथे एक झाड होतं, खूप उंच होतं आणि खूप सुंदर झाड होतं. मला माहीत नाही कुठलं झाड, पण फार सुंदर झाड होतं. तुम्ही जर इथं आला तर प्लीज तिथं धबधब्यापर्यंत जाण्याचा प्रयत्न करू नका, कारण की खूप मोठे मोठे दगड आहेत आणि त्या दगडामध्ये पाय वगैरे अडकू शकतो आणि तिकडं मग पाणी वगैरे आलं तर जाण्यासाठी रस्ता नाही. आणि जेव्हा मी येत होतो त्यावेळेस मला ही भाताची शेती करताना काही लोकं दिसली. ते त्यांची फॅमिली आणि काही लहान मुलंसुद्धा तिथे भात लावत होते. कोकणामध्ये हेच दृश्य असतं सगळीकडे.
तर मित्रांनो, इथंच हा व्हिडिओ संपवतो. आलो आम्ही Karjat स्टेशनला आणि रिक्षाने चाळीस चाळीस रुपये घेतले आमच्याकडून. आता लोकल पकडायचे, घरी जायचं.